मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी एका मुलाखतीतून उद्धव ठाकरेंना एकत्र येण्याची साद घातली होती. आता उद्धव ठाकरे यांनी ही ऑफर स्वीकारण्यासाठी होकार तर दिलाय, मात्र एकत्र येण्यासाठी उद्धव ठाकरेंनी काही अटी राज ठाकरेंच्या समोर ठेवल्या. ही अट नेमकी काय आहे? उद्धव ठाकरे कामगार सेनेतील एका कार्यक्रमात बोलताना नक्की काय म्हणालेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर महेश मांजरेकरांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलसाठी राज ठाकरेंची मुलाखत घेतली. आता या मुलाखतीमध्ये शिवसेनेसोबत अजूनही एकत्र येऊ शकता का असा प्रश्न मांजरेकरांनी राज यांना विचारला. यावर या महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडण, हे वाद या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला कठीण गोष्ट आहे असं वाटत नाही, ही प्रतिक्रिया raj thackeray यांनी दिली. परंतु ते पुढे म्हणाले की विषय फक्त इच्छेचा आहे, हा एकट्या माझ्या इच्छेचा विषय नाहीये आणि माझ्या स्वार्थाचाही विषय नाहीये. मला असं वाटतं की लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे असं राज ठाकरेंनी एकूणच प्रतिक्रिया देत म्हटलं. तसेच सगळ्या महाराष्ट्रातील राजकीय पक्षातील मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा असं देखील त्यांनी वक्तव्य केलं. मात्र उद्धव ठाकरेंनी जेव्हा एकंदरीत राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलं त्यानंतर त्यांनी एक अट युतीसाठी घातली. ते म्हणाले की किरकोळ भांडणे बाजूला ठेवायला मी तयार आहे, मी सर्व मराठी माणसांना महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याचं आवाहन करतो, पण एक अट आहे. जेव्हा आम्ही लोकसभेला सांगत होतो हे सगळे उद्योग घेऊन गुजरातला जात आहेत तेव्हाच विरोध केला असता तर महाराष्ट्र हिताचं सरकार केंद्रात आणि राज्यात बसवू शकलो असतो, तेव्हा पाठिंबा द्यायचा. आता विरोध करायचा मग परत तडजोड करायची, हे असं चालणार नाही. महाराष्ट्र हिताच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाहीये, त्याला घरी मी बोलवणार नाहीये, त्याच्यासोबत पंक्तीला बसणार नाहीये, त्याचं आगत स्वागत मी करणार नाहीये. त्यामुळे हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्र हिताच्या गोष्टी करा. बाकी आमच्यातली जी भांडणं होती म्हणजे raj thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्यातली जी भांडणं होती ती मी आज सांगतो की जी भांडणं माझ्याकडून नव्हतीच ती मी मिटवून टाकतो. आता उद्धव ठाकरे यांनी एकूणच जे काही किरकोळ भांडणं होती ती बाजूला ठेवायची तयारी दर्शवली आहे. मराठी माणसासाठी एकत्र येण्यास तयार असल्याचं वक्तव्य त्यांनी केलंय. मात्र जर राज ठाकरेंनी लोकसभेत पाठिंबा दिला असता तर आपली ही केंद्रात आणि राज्यात सरकार बसवता आली असती, अशी त्यांची महत्वाची प्रतिक्रिया आहे. पुढे अटीबाबत म्हणतात की त्यांनी एकदा पाठिंबा दिला म्हणजे राज ठाकरेंनी पाठिंबा दिला तर नंतर विरोध करून दुसरीकडे तडजोड करायची नाही, अशी अट त्यांनी एकंदरीत घातली. आता याशिवाय महाराष्ट्र हिताच्या आड येणाऱ्या सोबत आपण जायचं नाही, त्यांच्याबरोबर पंक्तीला बसायचं नाही, त्यांचं स्वागत देखील करायचं नाही, अशीच जी महत्वाची अट आहे ती उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंसमोर ठेवली. आता उद्धव ठाकरेंच्या या अटी raj thackeray स्वीकारतील का आणि महाराष्ट्रात एक मराठी मनाची युती अस्तित्वात येईल का, हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.